वटपौर्णिमेची कथा. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. सावित्री ही भद्रदेशाचा राजा अश्वपती यांची कन्या. आपल्या सत्वगुणी, समंजस, गुणवान, रूपवान, धैर्यवान आणि सुशील कन्येबद्दल राजा राणीला मोठा अभिमान होता. खरं तर अशा या सुंदर राजकन्येला कोणीही एखादा राजकुमार सहज पती म्हणून मिळावा असं त्यांना वाटत होतं, पण तसं घडलं नाही. तिने निवड केली ती एक जंगलात राहणाऱ्या सदाचारी सत्यवानाशी, सामर्थ्यवान आणि आपले नाव सार्थक करणाऱ्या सत्यवानाशी. सत्यवान हा अल्पायुष्य होता. लग्नानंतर तो एका वर्षातच मृत्यू पावेल हे भाकीत ठाऊक असूनही सावित्रीने त्यांच्याशी विवाह केला. सावित्री सत्यवानाच्या झोपडीत आनंदात राहू लागली. सासू सासऱ्याची सेवा करू लागली, पती सेवा करू लागली, पतीला त्याच्या कामात मदत करू लागली. होता होता एक वर्षाचा काळ होत आला आणि तो दिवस उगवला. पहाटेपासूनच सावित्रीला अपशकुन होऊ लागले. तिने एक वेगळाच निश्चय केला. त्या दिवशी ती मुद्दाम पतीबरोबर जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेली. झाडावर चढून सत्यवान लाकडं तोडून खा खाली टाकत होता आणि सावित्री ती लाकडं गोळा करत होती आणि एक एक पेंडी बांधत होती. आणि अचानकच सत्यवान झाडावरून खाली पडला. त्याला घेरी आली. सावित्रीने त्याला एका वटवृक्षाखाली नेले. त्या वटवृक्षाच्या सावलीत तिने त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात तिथे यमराजाची स्वारी आली आणि सत्यवानाचे प्राणहरण करून घेऊन जाऊ लागला. तशी सावित्रीही यमराजाच्या मागे धावत जाऊ लागली. आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. बाळ, मृत्यूच्या मार्गावर प्रत्येकाचा जीव हा एकटाच असतो, त्यावर कोणी सोबती नसते. तू परत जा, यमराज तिला म्हणाले. तेव्हा पती वाचून पत्नीचे जगणे काय? तेव्हा जगण्यास काहीच अर्थ राहतो का? सहगमन हा पत्नीचा धर्म आहे असं शास्त्रात सांगतेत ना? अशी अनेक प्रश्न करून सावित्रीने अखेर यमराजाचे मन जिंकले. तिचा निश्चय, धैर्य, धर्म, शास्त्रज्ञान, तिचे ब बुद्धिकौशल्य, चातुराई सर्व पाहून यमराज प्रसन्न होऊ लागले. सावित्रीच्या लक्षात ठेव, केवळ पतीचे प्राण सोडून हवे ते माग, मी ते देईन. बोल काय हवे तुला?
मग सावित्रीने चातुर्याने यमाकडे सासऱ्याचे गेलेले राज्य मागितले. यम हो म्हणाला. सासू सासऱ्यांची दृष्टी मागितली. यमराजाने ती दिली. असं एक एक मागणं मागत सावित्रीने पुत्र मागितला. यमराज इतर मागण्याप्रमाणे हो म्हणाले आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी यमराजांना सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले. वटसावित्रीला स्त्रिया वटाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यक्तीला कर्म सावध बनवून त्याच्या जीवनाला फायदा होतो. वटवृक्षात सूत गुंडाळण्याचे महत्त्व. वटवृक्षाच्या खोडात उभ्या छिद्रावर असणाऱ्या सपाट लहरी शिवतत्व आकृत करून वायुमंडलात प्रकाशित करतात. त्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुताच्या धाग्याने गुंडाळले जाते. त्यावेळी जीवाच्या भावनेने खोडातील शीतल तत्वाच्या संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांनी संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. तर अशा प्रकारे वटसावित्रीची कथा आहे. सर्व स्त्रियांनी आजच्या दिवशी ही कथा आवर्जून ऐकावी.